दिला शब्द केला पूर्णच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की कसं नामदार श्री Sudhir Mungantiwar यांनी विविध क्षेत्रात महत्वाकांक्षी कार्य करून पोंभुर्णा तालुक्यातही विकासाचं मॉडेल राबवलं आहे. स्थानिक आमदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नामदार श्री सुधीर भाऊंनी पोंभुर्ण्यात अगरबत्ती, bamboo handcraft and art unit, carpet निर्मिती अशा अनेक प्रकारच्या प्रशिक्षणातून स्थानिकांना आत्मनिर्भर बनवून रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचे वचन पूर्ण केले आहे. भाऊंच्या संकल्पनेतून पोंभुर्णा शहरात साकारलेलं भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी इको पार्क आज लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच हक्काचं विरंगुळा स्थान ठरत आहे. शहराचं वैभव आणि असंख्य नागरिकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री राजराजेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार आणि सौंदर्यीकरण करून सुधीर भाऊंनी शहराच्या आध्यात्मिक वारस्याचे जतन आणि संवर्धन करण्याचे पुण्य मिळवले. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी सार्वजनिक वाचनालयाची विस्तीर्ण इमारत विक्रमी वेळेत बांधून ती जनतेच्या सेवेत दाखल करण्याची किमयाही भाऊंनी साधली. आपल्या कल्पकतेतून नामदार सुधीर भाऊंनी साकारलेली पोंभुर्णा नगरपंचायतीची हुबेहूब अमेरिकेतील व्हाईट हाऊस प्रमाणे दिसणारी इमारत साकारून पंचक्रोशीत चर्चा घडवून आणली आहे. आरोग्य सुविधांमध्ये हयगय खपून न घेणाऱ्या सुधीर भाऊंच्या नेतृत्वात पोंभुर्णा येथे ग्रामीण रुग्णालय तर तालुक्यातील उमरी पोद्दार येथे प्राथमिक आरोग्य केंद्राला मंजुरी मिळाली. महाराष्ट्राला लाभलेला सर्वोत्कृष्ट वनमंत्री कसा असतो याची छाप पोंभुर्ण्यात निर्मित स्वतंत्र वन परिक्षेत्र, वन विश्रामगृहांमधूनच प्रतीत होतं. स्वतंत्र MIDCची निर्मिती करून तालुक्याच्या विकासाला भरभराटी देण्यासाठी प्रयत्नशील सुधीर भाऊंनी येथील रस्ते आणि पुलांसाठी देखील विशेष लक्ष दिले आहे. 14 कोटी रुपयांतून गंगापूर ठाणे वासना येथे वैनगंगा नदीवर पुलाचे बांधकाम, घाटकुळ येथील पुलाच्या बांधकामासाठी 50 कोटी रुपये निधीला मंजुरी, ग्रामीण समृद्ध शेती अंतर्गत सिंचनाच्या विहिरींचे बांधकाम, पोंभुर्ण्यात दर्जेदार सिमेंट रस्त्यांसाठी 1 कोटी रुपये निधी या सर्वांना मंजुरी देऊन भाऊंनी पोंभुर्णावासियांप्रती आपले कर्तव्य पूर्ण केले. शहरातील सांस्कृतिक परंपरा आणि चळवळीचा वारसा अधिक समृद्ध करण्यासाठी संत संताजी जगनाडे महाराज स्मृती सभागृह आणि क्रांतीवीर बाबूराव पुलेश्वर शेडमाके स्मृती सभागृह यासाठी प्रत्येकी 75 लाख रुपयांची मंजुरी दिली. विकासाची दूरदृष्टी आणि प्रगतीची संकल्पना बाळगून नामदार सुधीर भाऊंनी जिल्ह्यातील इतर तालुक्यांप्रमाणेच पोंभुर्ण्याच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प पूर्ण केलाय. विकासाच्या SM मॉडेलची छाप आता पोंभुर्ण्यातही दिसू लागली आहे. ही तर सुरुवात आहे. सुधीर भाऊ है तो कुछ कम हो ही नहीं सकता. येणाऱ्या काळात बदलत्या चंद्रपूरची छबी आजच्या या प्रकल्पांमधून दिसते हे मात्र नक्की.